हाय गाईज, स्वागत आहे तुमचं Diksha's Recipes मध्ये. गाईज, आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे झटपट बनणारी भेंडीची भाजी. तर इथे मी अर्धा किलो भेंडी घेतली आहे आणि हिला मस्त स्वच्छ पाण्याने धुवून पुसून कोरडी करून घेऊन कट केली. तर बघू शकता तुम्ही, मी मोठ्या मोठ्या तुकड्यामध्ये कट केली आहे आणि इथे मी 10 ते 12 हिरवी मिरची घेतली, टमाटर घेतलं आणि खूप सारा लसूण घेतला आहे. आणि कढाईमध्ये तेल टाकून पहिलं टमाटर टाकलं शिजवायला, त्याच्यावर थोडं मीठ घातलं, हळद घातली आणि त्याला झाकून ठेवलं 5 मिनिटाकरता. तोपर्यंत मी ही मिरची आबडधोबड वाटून घेतली. जास्त आपल्याला बारीक करायची नाही, आबडधोबडच लसूण आणि मिरची आपल्याला मिक्सर मधून दोनदा फिरून घ्यायचं, ती मस्त वाटल्या जाते ठेशासारखी. तर मग बघू शकता तुम्ही की ती टाकली मी, 2 मिनिटं परत झाकून ठेवलं आणि भेंडी टाकून दिली त्याच्यात. आपल्याला ही भेंडी खालीवरी खालीवरी कमीत कमी 2 मिनिटं अशी खालीवरी करून घ्यायची, कारण की सगळा मसाला तिच्यात मिक्स झाला पाहिजे. तर तुम्ही बघू शकता की मी खालीवरी करत आहे आणि आपल्याला भेंडी बारीक नाही कापायची, थोड्या मोठ्या तुकड्यामध्ये कापायची, कारण की बारीक कापली ना तर चिपचिप होते, अशी कापली तर एकदम मोकळी मोकळी होते आणि खायला पण खूप चवदार होते. तर तुम्ही अशी भेंडी नक्कीच ट्राय करा. आणि हो, भेंडी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत आता 5 मिनिटाकरता मी भेंडी झाकून ठेवली आहे, तर तोपर्यंत आटा करून घेत आहे. काही नाही, चपाती आणि भेंडी पण इतकी मस्त लागते ना, दुसरं ज्वारीच्या भाकरीसोबत पण ही भेंडी छान लागते, पण चपाती सोबत पण खूप छान लागते. ज्यांना आवडत नाही भेंडी ते पण भेंडी खायला लागतात जर ह्या पद्धतीने भेंडी बनवतात तर. चला तर मग माझी भेंडी तयार आहे. आवडली असेल तर लाईक करा. भेटूया उद्या न्यू रेसिपी सोबत. टाटा.